आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. परतीच्या पावसाचं घुमशान पश्चिम महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. त्यानिमित्तानं आपण टेरेसवरून घेतलेलं आवडी शिवाराच्या आजूबाजूच्या परिसराचं चित्रीकरण आणि हे चित्रीकरण करत असताना काही वाचनात आलेल्या गोष्टी, काही आईनं सांगितलेल्या गोष्टी आपण पाहणार आहोत. एकोणीसशे शहात्तर साली एका पुस्तकातील गोष्ट आपणास सांगत आहे. त्या गोष्टीचं नाव आहे पाच तत्वे. यालाच पंचतत्वे असंही म्हटलं जातं. आपण ही गोष्ट शॉर्टमध्ये पाहणार आहोत. दुर्गम भागातील एका खेड्यामध्ये एक सावकार आणि त्याचा मुलगा राहत असतो. सावकाराचा मुलगा शहरामध्ये तो शिक्षणासाठी गेलेला असतो आणि एक दिवस तो सावकार अटॅक येऊन मरून जातो. तो महिन्याला देणारा महिन्याला देणारी फी त्या मुलाला भेटत नाही. तो वाट बघून शेवटी घरी येतो आणि पाहतो तर घरातील काहीही साहित्य नव्हतं. कोणी काही त्याला सांगत नव्हते. शेजारी पाजारी वडील कुठे गेला, काय गेला. शेवटी एक वयस्कर माणूस म्हणाले, बाबा रे, तुझे वडील अचानक त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांनी ही चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे, ही चिठ्ठी वाच. त्या मुलानं ती चिठ्ठी वाचली तर त्याच्यामध्ये नाव दिलं होतं पंचतत्वे. पहिलं तत्व होतं प्रवासाला निघताना जिवंत सोबती घ्यावा. दुसरं तत्व होतं चार चौघांनी सांगितलेली गोष्ट ऐकावी. तिसरं तत्व होतं धर्मशाळेत झोपू नये. चौथं तत्व होतं बायकोला कधी खरं सांगू नये. आणि पाचवं तत्व होतं राजापुढं राजदरबारात कधीही खोटं बोलू नये. त्या वि मुलानं ती चिठ्ठी घेतली. गावातील काही लोकांना त्यानं येण्याचा आग्रह धरला, पण कोणीही त्याच्याबरोबर आलं नाही. शेवटी नाविलाज म्हणून तो मुलगा स्वतः बाहेरगावी जाऊ लागला. त्यानं विचार केला, आता प्रवास आहे, वडिलांनी सांगितलेलं आहे की जिवंत सोबती घ्यावा, पण जिवंत सोबती तर दोन पायाचा यायला तयार नव्हता. म्हणून तो विचार करत झाडाखाली बसला होता. तेवढ्यात त्याला एक खेकडा त्याच्या दिशेनं येत्याला दिसला. त्याने विचार केला, हा खेकडा चालतो म्हणजे जिवंत आहे. तो काय करतो, तो खेकडा घेऊन येतो, घरातील एका मडक्यात त्याला घालतो, त्याच्यावर कर नारळाची करवंटी झाकतो आणि तो प्रवासाला निघतो. प्रवास करत असताना उन्हातानाचा प्रवास असतो. तो दमलेला असतो, एका झाडाखाली झोपतो आणि थोड्याच वेळात एक कावळा त्या झाडावरती येतो आणि ओरडायला लागतो. त्या कावळ्याची भाषा त्या खेकड्याला समजती. खेकडा आपल्या नांगीनं ते वरचं करवंटीचं कवच उडवून लावतो, उडी मारून बाहेर येतो आणि त्या मुलाला कडकडून चावतो. मुलगा जागा होतो तर त्याच्या दिशेनं एक भला मोठा सर्प त्याला दंश करण्यासाठी येत असतो. मुलगा घाई गडबडीत तो आपली खेकडा आणि ते मडकं घेऊन तो धावायला सुरुवात करतो. पळत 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 तो थोडं अंतर गेल्यानंतर त्याला काही गाई गाई राखणारी मुलं दिसली. त्यांनी त्याला विचारलं, बाबा रे काय झालं? तर अशानं असं म्हटलं, मी झाडाखाली झोपलो होतो आणि मला एक नाग दंश करायला येत होता, मी जीव घेऊन पळत आलेलो आहे. त्या मुलांनी सांगितलं, बाबा रे तुझं नशीब चांगलं आहे, आजपर्यंत जी कोणी लोकं त्या झाडाखाली झोपलेले आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत. तेव्हा त्या मुलाला पटलं, आज जर खेकडा नसता, जीवन सोबती नसता तर आज आपण वाचलो नसतो. त्याला वडिलांच्या पहिल्या तत्वाची प्रचिती आली. तो फिरत फिरत शेजारच्या गावामध्ये आला. तोपर्यंत अंधार पडलेला होता. आता झोपायचं कुठं म्हणून तो विचार करू लागला आणि त्याला सुचलं की वडिलांनी दुसरं तत्त्व सांगितलं होतं, धर्मशाळेत झोपू नये. धर्मशाळा म्हणजेच रस्त्याकडेला ज्या काही खोल्या असायच्या व्यापारी लोकांच्यासाठी, फिरस्ती लोकांच्यासाठी, त्यामध्ये मग वडिलांचं तत्त्व आठवलं, धर्मशाळेत झोपू नये म्हणून तो काय झालं, तिथंच रस्त्याकडेला झोपला. पहाटे उठून पा लोकांच्या दंग्यानं तो जागा झाला. पाहतो तर रक्ताचा थारोळा त्याच्या घरापर्यंत आलेला असतो, त्याच्या जागेपर्यंत आलेला असतो. लोकांचा किलबिलाट सुरू असतो. लोक विचारतात, बापरे आता काय करायचे, या लोकांना कुणी मारलं म्हणून ते विचार करू लागले. शेवटी हा अनोळखी मुलगा पाहून लोकांनी त्याला सांगितलं, बाबा रे असं कर, ही काय दोन तीन प्रेतं आहेत, ही तेवढी जाळून ये. तो ती प्रेतं घेऊन गेला, त्यांना दहन दिलं. अशा प्रकारे दुसऱ्या तत्वानुसार तो धर्मशाळेत झोपला नाही, त्यानं त्या प्रेतांना दहन दिलं, तो तिथंच झोपी गेला. आणि मध्यरात्री एक रत्नांचा हंडा वरती खदखदत आला. त्यानं तो हंडा घेतला आणि तो गावाच्या देवीबाया देवळाच्या पाठीमागं त्यानं तो पुरून ठेवला. आणि गावी गावात आला, तो काम मागू लागला. काही लोकांनी विचार केला की बाबा ही बाळ पोरगं चांगलं आहे, याला त्यांनी नोकरी दिली, खायला दिलं आणि तो तिथं राहू लागला. थोड्या दिवसानं हा लहानाचा मोठा होत गेला. त्या गावामध्ये लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला आणि शेवटी लोकांनी विचार केला की एखादी गरिबाची बायको मुलगी त्याच्या गळ्यात मारावी, त्याला लग्न करून द्यावं. गावकऱ्यांनी त्याप्रमाणे लग्न केलं आणि तो गुणागोविंदानं राहू लागला. जे काय धनधान्य होतं ते संपल्यानंतर बायको हट्ट धरला की अशानसं अहो काहीतरी घेऊन या. मग तो काय केलं, एक दिवस मध्यरात्री उठला, गावाच्या देवळाबाहेर जो हंडा पुरून ठेवला होता त्यातील एक मोहर काढून आणला, त्यानं शेजारच्या राज्यामध्ये विकली आणि अशा प्रकारे ती मोहरीतून त्याने जी काय धन संपत्ती आणली, भांडी कोंडी वस्त्र वगैरे धान्य धान्य वगैरे आणलं आणि हे शेजारच्या स्त्रियांना बघवलं नाही. त्यांनी तिचे कान भरायला सुरुवात केली. अगं नवऱ्यानं हे कुठनं आणलं, चोरी वगैरे करून आणली का बघ. शेवटी तिनं नवऱ्याला विचारलं. नवरा सांगायला लागला, अगं कशाला तुला चौकशी पाहिजे, तू फक्त करून खा. नाही नाही मग शेजारच्या तू काय लोकांना काही सांगू नकोस. अशा प्रकारे त्यानं सांगण्याचा समजवण्याचा प्रयत्न केला, पण बायको हट्टाला पेटली. तिनं अन्न पाणी सोडलं. शेवटी नाविलाजानं त्या बायकोनं बायकोला त्यानं सांगितलं. बायकोनं शेजारच्या बायकांना सांगितलं. शेजारच्या बाईनं त्या नऊ मोहरांचा हंडा रात्री चोरून आणला आणि काही दिवसानं पुन्हा ह्याचं धनधान्य संपल्यानंतर तो पुन्हा गेला देवळामध्ये. पाहतो तर हंडा नव्हता. त्याला येड लागलं. तो ब रस्त्यानं बडबडू लागला, माझ्या नऊ मोहरा होत्या, माझ्या आठ मोहरा कुठे गेल्या, म्हणून तो रस्त्यानं फिरू लागला. ही बातमी त्याच्या बायकोला कळली. बायको त्याच्या पाठोपाठ माग निघाली. तिनं शेजारपाजारांना विचारलं, काय हो माझा हुंडा घेतला का वगैरे, चोरला का? त्या बायकाने त्याला दमदाटी दिली. शेवटी तिला तिची चूक लक्षात आली. ती नवऱ्याचा पाटला पाठोपाठ दुसऱ्या राज्यामध्ये गेली. तिथं अन्नछत्र सुरू होतं. त्या अन्नछत्राच्या ठिकाणी हा उभा राहिलेला होता आणि शेवटी शिपाई त्या ठिकाणी आल्यानंतर ह्यानं काय केलं, ते अन्न टाकून दिलं आणि सांगू लागला, माझ्या आठ मोहरा, माझ्या आठ मोहरा. बायको त्याच्या पाठीमागेच होती. त्या शिपायाने त्या ग्रस्ताला राजाकडे नेलं. राजानं ती चौकशी केली. राजानं मग लगेच त्याची बायको देखील त्याच्या पाठोपाठ गेली. महाराजांना नमस्कार केला, महाराज अशानसं आमच्या अन्याय झालेला आहे आणि आमच्या शेजारच्या लोकांनी तो हंडा चोरलेला आहे, आम्हाला न्याय द्यावा. राजानं लगेच आपले गुप्तहेर पाठवून तो हंडा, ती मोहरा ताब्यात घेतल्या. म्हणजेच राजदरबारात खरं सांगितल्यामुळं त्याला न्याय मिळाला. अशा प्रकारे त्याच्या मोहरा त्याला दिल्यानंतर तो शहाणा झाला आणि सुखी संसार करू लागला. ह्याच्यावरून एकच लक्षात घ्यायचं आहे, प्रवासाला निघताना जीवन सोबती घ्यावा, धर्मशाळेत अनोळखी ठिकाणी राहू नये, बायकोला कधी खरं सांगू नये. अशी ही जी काय पंचतत्व आहे त्याचा अंमल करा आणि त्याप्रमाणे आपलंही देखील जीवन सुखी समाधानी करा. हेच आवडी चॅनलच्या वतीनं विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.